नमस्कार जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर बातमी वाक्य नीट आहे का चहू बाजूने घेरला या वाघ रे पोरा चहू बाजूने घेरला लाया मराठ्यांचा वाघ रे मराठ्यांच्या पोरा का झोपून को जाग रे माझ्या दादांनो ताईनो दोन दिवसासाठी तुम्ही जर गावाला गेले तुमच्या जर लेकराचा फोन आला पप्पा कधी येणार आहे तर काळजाचं पाणी होतं माझं पुढचं वाक्य ऐका सोडल या घरदार सोडल या घर नाही जीवाला राम नाही लढ्यात yeah फिरणारी माणसं दोन दिवस जर लढ्यामध्ये गेलं तर माणसाला पळा वाटत दादाची कमाल आहे मराठ्याच्या हितासाठी आहे त्यांचा त्याग रे मराठ्यांच्या जो झोपून कोचा गरे आणि एक वाक्य गांभीर्याने घ्या दादा ऐका छत्रपती शिवरायानंतर असा माणूस होणे नाही म्हणून माझं दुसरं कडव ऐका पुन्हा नाही असा नेता पुन्हा नाही देवा आहे आपुल्या साथी असा नेता पुन्हा नाही देवा आहे आपुल्या एक एकजूट उभे उठ मर्द मराठा कामाला तुला गरे उठ मर्द मराठा कामाला तुला गरे मराठ्याच्या पोरात जो पुन्हा शेवटच कडवं आता या कडव्याची गरज नव्हती पण ही कडवं घेण्याची गरज आहे आज आपल्याला आणलेली आहे माझा तो माझा सारेच वैरी झाले म्हणून माझं शेवटचं कडवं आहे का सांभाळत आलो पण सारे आता वैरी झालेले येत आहे का हा माझा तोही माझा आता सारे कळले का ते ऐका हा ही माझा तोही माझा बघून आपली एकी आता मनोमनी जळले का ते ऐका होऊ द्या हो हजार गोळा आपला एकच वाघ रे होऊ द्या रे हजार गोळा आपला एकच वाघ रे मराठ्याचा पोरा ता झोपून को रे मराठा इथून गेल्यानंतर ते लक्षात ठेवा आणि महाराष्ट्रामध्ये जालन्याचा यलगार शांतती रॅली महाराष्ट्रामध्ये सरात मोठी झाली पाहिजे एवढं गोष्ट लक्षात असू द्या जाता जाता एकच सांगतो लढा सुरू झाल्यापासून आमचं जे काम सुरू आहे कोणी कुठेही बोलू आम्ही हजार आहेत आमची गाडी आमचं पेट्रोल तसं या लढ्यासाठी तुमच्या गावात पन्नास माणसं जरी गोळा झाले तर कोणत्याही गावात आम्हाला फोन करा आम्ही येऊ आणि गाव गाव जागे करू धन्यवाद जय श्रीराव चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा